मित्रांनो जर एखादा अनोळखी माणूस फक्त तुमचा चेहरा पाहूनच तुमच्याविषयी सर्व काही सांगू लागला तर तुम्ही त्याला काय समजाल एखादा महान जाणकार की मग एखादा धुर्द ढोंगी तुमचं मत बनवण्याआधी सुधीर यांची ही घटना ऐका आणि मगच कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की द्या तर चला आजची ही नवीन भयकथा सुधीर यांच्यापासून सुरू करूया त्या दिवशी मी नेहमीप्रमाणे बच्चीवाट पाहत होतो पण रात्रीचे अकरा वाजले तरी ही बस आली नव्हती त्यामुळे मी थोडासा चिंतेत पडलो कारण ही बस नेहमी अकरा वाजेपर्यंत पोहोचतेच तेवढ्यात एक मोठी गाडी येऊन माझ्यासमोर थांबली आणि आतून आवाज आला चला खदान घाटी खदानघाटी ऐकून मी त्या गाडीच्या खिडकीजवळ गेलो आणि विचारलं खदान घाटीचं किती लागेल त्यावर गाडीतून आवाज आला बसमध्ये जसं देता तसंच द्या त्याचं हे बोलणं ऐकून मी गाडीत बसलो आत पाहिलं तर माझ्याशिवाय अजून तीन माणसं बसलेली होती कदाचित हे सुद्धा खदान गाडीकडे जात असावेत गाडी सुरू झाली थोडं अंतर पार झालं आणि ड्रायव्हर अचानक म्हणाला सुधीर भाऊ तुमच्या लग्नाची सर्व तयारी झाली का त्याचं हे ऐकून मी थोडासा चकित झालो आणि म्हणालो हो तयारी सुरू आहे पण माफ करा मी तुम्हाला ओळखलं नाही खरं तर मी अजूनपर्यंत त्याचा चेहरा पाहिलाच नव्हता म्हणून मी गृहित धरलं की हा कदाचित माझा काही ओळखीचा असेल पण तेवढ्यात तो म्हणाला आपली कधीच भेट झाली नाही मग तुम्ही मला कसं ओळखाल हे ऐकून मी चांगलाच आदरलो मी काही विचारणार इतक्या तोच पुढं म्हणाला सुधीर भाऊ मला कोणीही ओळखत नाही पण मी सगळ्यांना ओळखतो अगदी तुमचं पुढं काय होणार आहे हेही माहीत आहे मला तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही बसणार जसा या तीन महाशयांना बसला नव्हता सात वर्षापूर्वी जेव्हा यांना माझ्यावर विश्वास बसला तेव्हापासून हे गाडीतून उतरलेच नाहीत आणि तुम्हीसुद्धा कधीच उतरू शकणार नाही हे बोलून ड्रायव्हर शांत झाला त्याचं हे सगळं विचित्र बोलणं ऐकून मी गोंधळलो किंभाहूना थोडासा घाबरलोही म्हणून मी विषय बदलला आणि ड्रायव्हरला म्हणालो भाऊ खदान गाडीच्या पहिल्या स्टॉपवर गाडी थांबवा हे म्हणणं ऐकून त्याने लगेच गाडी थांबवली आणि अतिशय गंभीर आवाजात म्हणाला घरी फोन करून सांगा की घाबरायचं काही कारण नाही लगेच स्वयंपाक घरात जाऊन पिठात हळद मिसळा आणि ती हळद घरातल्या फळशीवर पसरावा आणि मग तिथेच पाठ होईपर्यंत बसून राहा त्याचं हे ऐकून माझा संयम तुटला मी त्याचं काही ना ऐकता गाडीतून उतरून बाहेर पडलो गाडी पुढं निघून गेली पण माझ्या मनात अजूनही राग भरलेला होता एवढ्यात माझ्या गावाहून बहिणीचा कॉल आला मी कॉल उचलताच ती रडत म्हणाली दादा बाबा आणि आईला पिशाच्या मारून टाकलं आहे आता माझीही पाळी आहे तिच्या तोंडून पिशा, पिशा शब्द ऐकून मी संतापलो आणि म्हणालो तू वेडे वागते आहेस का तुला माहीत आहे ना तू काय बोलत आहेस पिशाच वगैरे खरंच अस्तित्वात असतात का इतकं म्हणताच ती पुन्हा म्हणाली हो दादा असतात त्याने आई बाबाला मारलं आहे आता मला उचलायला येणार आहे हे बोलूनच कॉल कट झाला मी हॅलो हॅलो करत राहिलो पण कॉल परत लागलाच नाही मी अजूनही याच विचारत होतो की एवढ्याच समोरून येणाऱ्या एका इस्माने माझं नाव घेतलं सुधीर बेटा तू कधी शहरातून परत आलास त्याचं हे ऐकून मी थक्क झालो मी विचार करू लागलो की आता ह्याला मी कुठून ओळखतो जवळ आल्यावर तो म्हणाला अरे माझा चेहरा विसरलाच वाटतं जेव्हा तो अजून जवळ आला तेव्हा मी त्याला ओळखलं आणि म्हटलं अरे दिनकर काका तुम्ही इथे त्यावर ते हसून म्हणाले अरे मी इथे नाही तर कुठे असणार मी कधी गावाबाहेर गेलो आठवते का तुला हे ऐकून मी आजूबाजूला पाहिलं आणि मला विश्वासच बसला नाही मी माझ्या गावाजवळच्या हायवेवर उभा होतो घर फक्त दहा मिनटांच्या अंतरावर होतं मग मी दिनकर काकाला पुन्हा घडलेली घटना सांगितली सगळं ऐकल्यावर ते म्हणाले चल पटकन घरी जाऊया मग आम्ही दोघं धावतच घरी पोहोचलो घराबाहेर लोकांची गर्दी जमलेली दिसली मी घरात शिरलो तर घरातलं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं मी आईवडिलांना हाका मारल्या पण काहीच प्रतिसाद आला नाही मी लोकांना विचारणार होतो की काय झालं इथे तेवढ्या सुनीता काकी रडत म्हणाली हे सगळं तुझ्या बहीण जयमालामुळे झालं आहे तिने जर त्या मुलाला घरात आणलं नसतं तर हे काहीच घडलं नसतं माझ्या नजरेतून तो माणूस नव्हताच मी त्यावेळीच ओळखलं होतं पण जयमालाने माझं ऐकलंच नाही आणि त्याचं पिशासाने तुझ्या आई वडिलांचा जीव घेतला आणि त्यांच्या मृतदेहाला विहिरीत टाकलं सुनीदा काकीचं हे बोलणं ऐकताच मी धावत गेलो आमच्या घरामागच्या विहिरीकडे आणि जेव्हा मी विहिरीत डोकावून पाहिलं तेव्हा माझ्या आईबाबांचे मृतदेह तिथं पाहून मी अक्षरशः कोसळलो त्या क्षणी माझ्या डोळ्यातून अश्रू आले नाहीत ना, ना तोंडून आक्रोश पण ज्या वेदना मी हो त्या क्षणी अनुभवल्या त्या काहीतरी वेगळ्याच होत्या मनाला चिरत जाणाऱ्या आईबाबांचे प्रेत विहिरीतून काढल्यानंतर मी जयमालाचा शोध गावकऱ्यांसोबत सुरू केला पण जयमाला कुठेच सापडत नव्हती हो तिच्या फोनवर अजूनही रिंग जात होती पण ती फोन उचलत नव्हती हो की तिच्याजवळ फोन होता की नाही हेही माहीत नव्हतं बरीचा शोधाशोध केल्यानंतर जेव्हा वाटलं की जयमाला सापडणारच नाही तेव्हा दिनकर काकांनी सुचवलं आधी तुझ्या आईबाबांचा अंत्यविधी करूया मग आपण जयमालाबद्दल विचार करू त्यांच्या म्हणण्यानुसार मी तसंच केलं आईबाबांच्या अंत्यविधीनंतर आम्ही पुन्हा जयमालाच्या शोधात लागलो अगदी पोलिसांनाही माहिती देऊन शोध सुरू केला पण सलग तीन महिने गेले आणि जयमालाचा काहीच थांगपत्ता लागला नाही आणि मग एका रात्री अचानक जय मलासा कॉल आला मी कॉल उचलताच मला त्या ड्रायव्हरचा आवाज ऐकू आला ज्याच्या गाडीत मी त्या रात्री बसलो होतो मी काही बोलण्याआधीच तो म्हणाला कसे आहात सुधीर भाऊ जर तुम्ही त्या रात्री माझं ऐकलं असतं तर आज सगळे जिवंत असते पण आता तुमच्या बहिणीबद्दल चिंता करू नका ती आता माझ्याजवळ आहे आणि खूप खुश आहे इतकं म्हणताच त्याने कॉल कट केला मी पुन्हा त्या नंबरवर कॉल केला तर यावेळी एका लहान मुलानं फोन उचलला जेव्हा मी त्याला विचारलं तू कोण आहेस तेव्हा तो मुलगा माझं नाव घेत म्हणाला सुधीर दादा मीच आहे जिवेश मला दिदीचा फोन हायवेवर सापडला मी तो देण्यासाठी तुझ्या घरी चाललो आहे हे बोलणं ऐकून मी समजून गेलो जय मला आता कधीच सापडणार नाही आणि खरंच आस्था गया ना जय मला सापडली ना तो रहस्यमय ड्रायवर तर मित्रांनो या कथेत एवढंच आता तुम्हाला घेऊन जातो एका नव्या भयकथेच्या दिशेने ही कथा आहे एका कॅब ड्रायव्हरची ऑक्टोंबर दोन हजारमधली एक थंडीची अंधारी रात्र होती मी आणि रोहित माझ्या जुन्या मारुती गाडीतून प्रवाशांना त्यांच्या ठिकाणी पोहोचवून घरी परतत होतो टॅक्सी ड्रायव्हर म्हणून मुंबईच्या रस्त्यावर रात्री हुशारापर्यंत गाडी हे चालवणं हेच माझं रोजचं काम त्या रात्री हवेत काहीतरी विचित्र थंडी होती आकाश काळ्या ढगांनी झाकलेलं होतं चंद्र कुठेही दिसत नव्हता रस्ते पुन्हा सुनसान होते माझ्या गाडीच्या हेडलाईटचा उजेळ अंधाराला चिरत होता रेडिओवर केवळ स्पष्ट आवाज येत होते म्हणून मी तोही बंद केला माझं संपूर्ण लक्ष रस्त्यावर होतं आणि मी लवकरात लवकर घरी पोहोचवू इच्छित होतो तेवढ्यात रस्त्याच्या मधोमध एक छाया दिसली ही एक म्हातारी बाई होती आणि जुने फाटलेले कपडे अंगावर ती रस्त्यावर उभी होती आणि तिचा हात मला थांबण्याचा इशारा करत होता माझ्या मनात शंकेचं एक वादळ उठलं इतक्या रात्री ही म्हातारी इथे काय करते पण माझ्यातली माणुसकी जागी झाली आणि मी गाडी थांबवली मी खिडकी उघडून तिच्याकडे पाहिलं तर तिचा चेहरा पिवळसर डोळ्यात विचित्र चमक ओठ कोरडे आणि तिच्या अस्तित्वात काहीतरी अस्वस्थ करणारं होतं तरीसुद्धा मी दरवाजा उघडला मनात विचार होता की कदाचित तिला मदतीची गरज असेल पण ती गाडीच्या दिशेने सरकत होती तिची चाल काहीतरी वेगळीच होती ती जणू जमिनीवर चालत नव्हती तर हवे तरंगत होती मी स्वतःला समजावलं हे फक्त भ्रम आहे ती गाडीत बसली मी इंजिन सुरू केलं पण ती अजिबात माझ्याकडे पाहत नव्हती तिचं लक्ष फक्त समोरच्या रस्त्यावर होतं श्वास भारी गाडी चालवताना मला जाणवू लागलं की काहीतरी गळबळ आहे हवा अजून थंड झाली होती माझा श्वास धुरासारखा बाहेर पडत होता रिअरव्ह्यू मिररमध्ये मी तिच्याकडे पाहिलं तर तिचे डोळे काळे आणि खोल जणू दोन काळसर खोलगट खड्डे माझं काळीच धडधडू लागलं अचानक गाडीचं इंजिन बंद पडलं मी पुन्हा पुन्हा इंजिन स्टार्ट करण्याचा प्रयत्न केला पण गाडी सुरूच झाली नाही माझ्या कपाळावर घाम फसफसू लागला दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण तोही अडकून बसला होता गाडीच्या आतलं वातावरण जळ झालं होतं दबलेलं आणि त्या बाईचा चेहरा हळूहळू बदलू लागला ज्याचं कातळ आधी सुरकतलेलं होतं ते आता गुळगुळीत होत होतं डोळे लालसर झाले आणि नखल लांब तीव्र आणि भेद ते पाहून माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले ही बाई कोणतीही सामान्य नव्हती माझ्या मनात बालपणापासून ऐकलेल्या लोककथांचं भयानक पान उघडलं आजीने पूर्वी सांगितलेल्या त्या भयानहडळीच्या कहाण्या माझ्या डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या जे रात्रीच्या अंधारात आत्म्याचा शिकार करत असे तेव्हा मला स्पष्ट समजलं की मी एखाद्या भयानक सापड्यात अडकून गेलो आहे मी लगेच डॅशबोर्डमधून हनुमान चालिसाचं एक छोटं पुस्तक काढलं ते जे माझ्या आईने मला नेहमी जवळ ठेवायला सांगितलं होतं माझे हात थरथरत होते पण मी जोरजोरात हनुमान चालिसा म्हणायला सुरुवात केली जसं मी पहिलं वाक्य उच्चारलं तसं गाडीच्या आत एक विचित्र हालचाल होऊ लागली ती बाई आता थरथरत होती जणू कुठली तरी अदृश्य शक्ती तिला त्रास देत होती मी अजून जोमाने पाठ सुरू ठेवला अचानक गाडीचे इंजन पुन्हा सुरू झाले आणि मी स्टेअरिंग व्हील घट्ट पकडून गाडी भरधाव वेगाने पळवली मी गाडी एका सुनसान रस्त्याकडे वळवली जिथे मला एक जुने हनुमान मंदिर आठवत होते तेच मंदिर जिथे पोहोचणं हीच माझी शेवटची आशा होती गाडीच्या काचांवर आता खावखावत गुन्हा उमटत होत्या जणू कोणी आत शिरण्याचा प्रयत्न करत होता मी मागच्या आशात पाहिलं ती अजूनही मागच्या सीटवर बसलेली होती पण आता तिचा चेहरा पूर्वीपेक्षाही भयान झाला होता तिच्या डोळ्यात लाल रक्तासारखी झळाली होती आणि दात तीव्र धारधार राक्षसे राक्षसी दिसत होते माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला पण मी हनुमान चालीसा वाचनं थांबवलं नाही कसं कसं मंदिराजवळ पोहोचलो गाडी थांबवली आणि तळक बाहेर पळालो मंदिराचं दार उघडं होतं आणि आतमध्ये एक पुजारी उभा होता त्याच्या शांत मुद्रेने मला थोडा धीर दिला मी धावत मंदिरात शिरलो आणि हनुमानाच्या मूर्तीसमोर बसून प्रार्थना करू लागलो तेवढ्यात ती म्हातारी मंदिराच्या दरवाजापर्यंत आली पण ती आत येऊ शकली नाही तिचं अस्तित्व हळूहळू हो क्षीण होत चाललं होतं मग मी पाहिलं तिचं शरीर दुरामध्ये परावर्तित होऊ लागलं आणि काही क्षणात ती पूर्णपणे गायब झाली पण मित्रांनो त्या रात्रीनंतर माझं आयुष्य संपूर्ण बदलून गेलं मी पुजारींकडून एक लॉकेट घेतलं आणि ते गळ्यात घातलं पण ते भय अजूनही माझ्यासोबत होतं प्रत्येक रात्री मला विचित्र स्वप्न पळू लागली कधी वाटायचं ती हडळ माझ्या घराबाहेर उभी आहे कधी वाटायचं ती माझ्या गाडीत बसली आहे मी अनेकदा ही गोष्ट माझ्या मित्रांना सांगायचा प्रयत्न केला पण कुणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही सगळ्यांना वाटायचं मी थकलोय तणावत आहे आणि फक्त भ्रम वाटतोय पण मला सगळं खरं माहीत होतं ती हडळ अजूनही माझ्या मागे आहे आणि मग एका रात्री जेव्हा मी उशिरा घरी परतत होतो तेव्हा तिचं छाया पुन्हा रस्त्यावर दिसली पण यावेळी मी गाडी थांबवली नाही मी वेगाने गाडी पळवली पण ती पुन्हा अचानक माझ्यासमोर प्रकट झाली मला ब्रेक मारावा लागला गाडी थांबली तिचा चेहरा संपूर्ण भयान होता मी पुन्हा लॉकेट घट्ट धरलं आणि हनुमान चालीसा जोरात म्हणायला सुरुवात केली जसजसं जा मी पाठ म्हणत होतो तस तसं तिचं तस अस्तित्व पुन्हा क्षीण होऊ लागलं आणि थोड्याच वेळात तिचं शरीर पुन्हा धुळीत मिसळून अदृश्य झालं मग दुसऱ्या दिवशी मी पुन्हा मंदिरात गेलो तिथं मला एक जुनी पुस्तक मिळाली ज्यात त्या भागातील प्राचीन कहाण्या लिहिल्या गेल्या होत्या त्यात एका हडळीचा उल्लेख होता जी शेकडो वर्षापासून लोकांच्या आत्म्याचा शिकार करत होती ती हडळ अशा लोकांना निवडायची जे मानसिकदृष्ट्या दुर्बल असतात आणि मग त्यांना आपल्या जाळ्यात अडकवून त्यांचं जीवन ओरबळून टाकायची पण माझा विश्वास आणि हनुमान चालिसानं मला वाचवलं होतं तरीही ती ऑर्डर कुठेतरी अजूनही आहे कदाचित तिच्या पुढच्या शिकाराच्या शोधात मी टॅक्सी चालवणं सोडलं एक छोटीशी दुकान सुरू केली आयुष्य पुन्हा सावरायचा सा प्रयत्न केला पण ती रात्र ती कायमची माझ्या मनात घर करून गेली आहे आजही मी ते लॉकेट घालतो आणि दररोज रात्री हनुमान चालिसा वाचतो कधीकधी रात्रीच्या नीरव शांततेत असं वाटतं की कोणीतरी मला पाहतंय कदाचित ती हडळ अजूनही माझ्या मागे आहे तिच्या पुढच्या संधीची वाट बघत पण आता मी घाबरत नाही माझ्याजवळ माझा विश्वास आहे आणि मला खात्री आहे कोणतीही वाईट शक्ती माझ्या श्रद्धेला हरवू शकत नाही मित्रांनो कथे या कथेत एवढंच कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा